नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. चांदूर बाजार येथे विजयाच्या जल्लोषात राडा. चांदूर बाजार शहर कडकडीत बंद, विनयभंग व दंगलीचे गुन्हे दाखल. उमेदवाराचा जल्लोष साजरा करत असताना दोन गटात हाणामारी झाली. त्यामुळे चांदूर बाजार पोलीस स्टेशनला विनयभंग व दंगलीचे गुन्हे दाखल करून तीन आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणातील अकरा आरोपी सध्या फरार असल्याची माहिती प्राप्त आहे. घडलेल्या या प्रकरणात चांदूर बाजार येथील नागरिक व हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होत पाच जून रोजी घडलेल्या घटनेचा निषेध करीत सहा जूनला चांदूर बाजार येथील व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवण्याचे आवाहन या संघटनेमार्फत करण्यात आले होते. यावेळी चांदूर बाजार बंद ठेवीत या संघटनांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. चांदूर बाजार येथील गाडगेनगर परिसरात विजय जल्लोष साजरा करीत असताना पाच जूनला रात्री त्याच ठिकाणावरून एका महिला व पुरुष मोटरसायकलने घराकडे जात असताना विशिष्ट समाजातील दोन तीन युवकांनी महिलेसह पुरुषांना मारहाण केली. या घटनेवरून महिलेच्या नातेवाईकांनी जाब विचारले असता दहा पंधरा मुलांनी मारहाण करीत शिवीगाळ केल्याची तक्रार चांदूर बाजार पोलीस स्टेशनला देण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी पंधरा आरोपींवर भादवी अठराशे साठ कलम एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे त्रेपन्न, तीनशे चौपन्न, पन्नास अन्वये गुन्हा दाखल करीत तीन आरोपींना ताब्यात घेतले. या घटनेनंतर संतप्त झालेल्या हिंदू संघटनांनी शहर बंद करण्याचे आवाहन केले होते. व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठाने बंद ठेवली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सह चांदूर बाजारचे ठाणेदार सूरज बोर्डे यांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहनही केले.
दिनांक चार तारखेला महाविकास आघाडीचे अमरावती लोकसभेचे उमेदवार बळवंत बळवंत वानखडे हे विजयी झाले आणि नंतर त्या विजया विजय झाल्यानंतर अमरावती जिल्ह्यात जागोजागी त्यांच्या विजयाचा जल्लोष सगळीकडे संपन्न होत असताना काही ठिकाणी अमरावती जिल्ह्याभरात मला आम्हाला सर्व असं निदर्शनात येते की हिंदुत्ववादी संघटनांना, हिंदू लोकांना या जल्लोषाच्या माध्यमातून गृहीत धरण्याचं काम आणि अराजकता पसरवण्याचं काम या बळवंत वानखडेच्या कार्यकर्ते करत आहेत. एकीकडे काँग्रेस ही प्रेमाचं दुकान म्हणून या देशभरात प्रेमाचं दुकान म्हणून एक काम करते आहे आणि त्यांचा उमेदवार निवडून आल्यानंतर सामान्य लोकांना आणि एक विशिष्ट समाजाच्या माध्यमातून हिंदू समाजाच्या लोकांना जर त्रास होत असेल तर हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. काल आमच्या चांदूर बाजारला बिना परवानगी डीजे लावण्यात आला, त्या डीजे रस्ता ब्लॉक करण्यात आला, येणाऱ्या जाणाऱ्यांना सगळ्यांना त्रास देण्यात आला. इतप्पर तो ग्रामीण रुग्णालयाचा रस्ता असताना रुग्णवाहिका.